नमस्कार. मी कुरुंदवाडी येथील सरपंच सतीश फोले बोलतोय. बऱ्याच दिवसापासून आमच्या ज्या काही गावातील समस्या आहेत, त्या प्रश्न आहेत, त्या संदर्भात आम्ही सन्माननीय या वसमत विधानसभेचे भाग्यविधाते राजूभैया नवघरे यांच्याकडं आम्ही गावातील जे काही मंडळी आहेत त्यांच्याकडे समस्या घेऊन गेलो होतो. त्यामध्ये आमच्या 2-3 समस्या होत्या. एक स्मशानभूमीचा जे अत्यंत महत्त्वाचा विषय होता आणि त्याचबरोबर एक पांदन रस्ता. पांदन रस्ता यासाठी की शेतीमालाला ज्यावेळेस आपण ज्या काही गोष्टी असतात त्यामध्ये पांदन रस्ता खूप महत्त्वाचा असतो. शेतमालातील जो डायरेक्ट माल आहे तो शेतात गाडी जाण्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचा असतो. हा जो भाग आहे तो बागायती असल्यामुळे खूप चांगला आहे. या संदर्भात एखादी गाडी असेल त्यामध्ये डायरेक्ट शेतामध्ये नेण्यासाठी खूप अडचणी होत्या. हा विषय आमदार साहेबाकडे मांडल्यानंतर त्यांनी तत्काळ या कामासाठी प्रोत्साहन दाखवलं किंवा काम सुरू करण्यासाठी परवानगी दिली. यामध्ये शेतकऱ्यांना याचा असा फायदा होणार आहे की एखादी केळीची गाडी असेल, ऊसाची असेल, ती डायरेक्ट शेतामध्ये जाणार आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्टसाठी खूप फायद्याच्या गोष्टी आहेत. यामुळे एकतर शेतीमालाला चांगला भाव लागू शकतो आणि वेळ वाया जाणार नाही. हे अत्यंत जो महत्त्वाचा विषय होता शेतपांदन रस्त्याचा, तो या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी आमदार साहेबांचे अतिशय मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.